हॅलो दुरू, तुम्हाला कशात बसायचं आहे? इथं काय ते ट्रेन आहे. मग ट्रेनमध्ये बसशील, तुला डर नाही लागणार? नाही, मजा येते का? फिरायला आली तू? बापरे, तुला ऊन लागतंय, घाम येतोय. हे आधीचं शिवमंदिर, शिवमंदिर असायचे असे. इथे बसायला वरंडा, बाहेर बाया पूजा करून आले की असं नदीचं दृश्य साकारलं. अरे वा.
घ्या मामा.
ये ताई, ताई चाबी लावते. हा आमचा वेदांश बघा कसं दानपेटी खोलण्याचा प्रयत्न चालू आहे. वेदांश कशाने खोलताय? तुमच्याकडे चाबी आहे? काय आहे ते? काडी दंडीने तुम्ही घेऊन जाणार का मग? बाबांचे पैसे ते. मंदिराची प्रतिकृती साकारली इकडे. येते फुलवाले, फुलवाले मावशी. जसं बाजाराचे साहित्य आहे सगळे इकडे. कसे लोक यायचे घ्यायला ते. कासाराचं दुकान. आधीच्या काळात बाया बांगड्या, काचेच्या बांगड्या भरायचे, त्यामुळे ते. हा बेटा,
मला
ट्रेनमध्ये बसायचंय. हो ना, जाऊ आधी हे बघून घेऊ ना काय काय आहे सुंदर सुंदर. हा, इथे पण घोडा आहे. अरे वा, एक नंबर. हे बा कसे मटके घेऊन. सोनाराचं दुकान आहे. बापरे, सोनाराचं दुकान आहे, सोनार ज्वेलरी शॉप. हे हे तांबटकर असायचे ना भांडेवाले, त्यांचं दुकान, जे तांब्या पितळाचे भांडे घडवायचे, हे ते घडवण्याचं दृश्य आहे. हे इकडे बैलगाडा मोठ. हे साईबाबा कसे ध्यानस्थ बसले त्याचा हा दृश्य आहे. बघा. हा जुन्या काळचा टांगा, जे टांग्यात बसून जायचे सासरी. आधी लेकीची ओटी भरली आहे, ती सासरी जाते. ही तिची आई रडते, माहेरवाशीन. हे पंच लोक दुपारच्या वेळेला असे बसायचे तिथं.
हे काय असेल बरं, विचार करा तुम्ही. हे गादीवाल्याचं दुकान आहे. गादी भरायचे ना आधी. हे कापूस विणतायत, पिंजतायत कापूस आणि हे धागा बनतो इकडे. चरखा, गांधीजींची निशाणी चरखा. ये भाऊ बहीण खेळतात ते अंगणात. घाणा, तेलाचा घाणा. असं असायचा तेलाचा घाणा बघा. हे हिवाळ्यात हे दोन्ही बहीण भाऊ, हे गाडा बैल आहे, त्याच्या जो बैल जुंपण्याचा जे दांडा असतो त्याच्यावर बसून सीसॉ खेळत आहे, सीसॉ. ही आजी गाई वासराला बघून किती खुश होतात ते. वासरू गाईचं दूध पित आहे तर आजी त्यांची नजर काढतात आहे. हा मुलगा शेतामध्ये जे काय चिमण्या दाणे खातात त्यांना उडवण्याचं काम करतोय. तुम्ही नक्की या, एकदा बघा इकडे. त्याचे वडील शेतात गेले, ते त्यांना तो आवाज देतोय की या. हे बघा, त्याचे वडील शेतात गेले. इकडं मोटचं काम चालू आहे. मोट आधीच्या काळी बाया पण असं दोरने पाणी काढायच्या. विहीर, खरंच पाणी आहे विहिरीत बघा. हे मोठ, हे मोठने पाणी, आधीच्या काळात मोठने पाणी काढायचे आणि शेतीला मोठने पाणी पुरवत होते. याला मोठ म्हणतात. अजून कोणाला माहीत असेल किंवा नाही ते माहिती नाही. हे हजामत आपण म्हणतो नाही. पाणी भरतायत बाया. हे असं कावडने पाणी घेत होते आधी. मडके घडवतोय हे काका, मडके घडवतायत बघा. कुंभार असं चाक चाक गोल फिरवायचे, मग मडकं भरायचे. त्या बैलाच्या पायाला नाल ठोकतायत, नाल नाल ठोकण्याचं काम. हे सगळं हा मुलगा गाई म्हशी चारायला घेऊन गेला. खूप असं सुंदर दृश्य आहे. एकदा नक्कीच शिर्डी जर आले तुम्ही साईबाबांच्या दर्शनाला तर इकडे सुद्धा भेट द्या. खरंच खूप सुंदर पाहण्यासारखं आहे. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओत.